राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व देवळोली ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच देवेंद्र अनंत पाटील यांची भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या पुरोगामी युवक संघटनेच्या रायगड जिल्हा अध्यक्षपदी शेतकरी भवन अलिबाग येथे झालेल्या shekapच्या रायगड जिल्हा बैठकीत पुन्हा एकदा फेरनिवड करत गुरुवार दिनांक तीन जुलै रोजी नियुक्तीपत्र देण्यात आले. समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी व शेतकरी कामगार पक्षाच्या पक्ष संघटनेत चोवीस तास कार्यरत असणारे युवा नेतृत्व देवेंद्र पाटील यांच्या कार्याची दखल घेऊन शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांनी त्यांची पुन्हा फेरनिवड केली आहे. shekapचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस भाई जयंत पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील साहेब, shekap जिल्हा सरचिटणीस व आर डी सी सी बँकेचे व्हाईस चेअरमन सुरेश शेठ खैरे, shekapचे राज्य चिटणीस मंडळाचे खजिनदार अतुल शेठ म्हात्रे, पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण शेठ घरत, महाराष्ट्र राज्य प्रवक्ते चित्रलेखा नृपाल पाटील, महाराष्ट्र राज्य महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ मानसीताई म्हात्रे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष शिवानीताई संतोष जंगम, shekapचे जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट गौतम पाटील, जिल्हा सरचिटणीस तेजस्वी गरत, shekapचे कामगार आघाडीचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्रदीप नाईक, shekapचे ज्येष्ठ नेते शंकरराव म्हस्कर यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत निवडपत्र देण्यात आले. देवेंद्र पाटील यांची फेरनिवड झाल्याबद्दल सर्वत्र त्यांचे अभिनंदन व कौतुक होत आहे.